शेतकरीला भाव दिलाच पाहिजे. शेतकरीला भाव दिलाच पाहिजे. शेतकरीला भाव दिलाच पाहिजे.
रु. 10,000 हमीभावासाठी शिवसैनिकांचा रास्ता रोको. नंदुरबार जिल्ह्यातील पळाशी फाट्यावर शेतकऱ्यांचा मालाला हमीभाव रुपये 10,000 मिळावा यासाठी शिवसेना उबाठा पक्षाच्या वतीने रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. जिल्हा महानगर प्रमुख पंडित माळी यांच्या नेतृत्वाखालील या आंदोलनात शेतकऱ्यांच्या विविध मागण्या मांडण्यात आल्या. यामध्ये जास्त पावसामुळे झालेले नुकसान, कमी उत्पादन आणि वाढलेल्या खर्चाचा उल्लेख करून शेतमालाला योग्य भाव देण्याची मागणी करण्यात आली. आंदोलकांनी शासनाने लवकरात लवकर हमीभाव मंजूर न केल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा दिला आहे. पोलिसांनी आंदोलकांना ताब्यात घेऊन नंतर सोडले. आंदोलनादरम्यान अडथळा झालेल्या रुग्णवाहिका व शालेय वाहनांना मार्ग मोकळा करून देण्यात आला.
शेतकऱ्यांच्यासाठी आम्ही आज रस्ता रोको आंदोलन केलेलं आहे. या सरकारला निवडायला 10 दिवस झाले, पण आजपर्यंत शेतकरीचा वारिसदार कोणी नाही. त्याच्यामुळे आम्हाला रस्त्यावर उतरावं लागलं आणि हमीभाव सरकारने डिक्लेअर केलेला आहे, पण अजूनपर्यंत सीसीआय खरेदी चालू झालेली आहे नाही. त्याच्यामुळे आम्हाला आंदोलन करायला मजबूर केलं या सरकारने. सरकारला बहुमत दिल्या झाल्या, बहुमत दिलेलं आहे या महाराष्ट्राच्या पब्लिकने यांनी, तरीही सरकार अजून शेतकरीचा न्याय व्यवस्थित घेत नाहीये. त्याच्यामुळे आमचा एक आज रस्ता रोको आंदोलन आहे आणि याच्या पुढे शेतकरींचा यांनी विचार नाही केला तर याच्यापेक्षा तीव्र आंदोलन आम्ही करणार आहोत.